स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत अमळनेर नगर परिषदेतर्फे स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्यात येत आहे. बुधवारी I U D P shopping complex, पूज्य साने गुरुजी पुतळा परिसर, बसस्थानक परिसर, बालेमिया परिसर, मुख्य रस्ता, धुळे रस्ता, पिंपळे रस्ता, ढेकू रस्ता या भागात संपूर्ण स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. साफसफाई दरम्यान एकूण पाच पूर्णांक पाच टन कचरा काढण्यात आला. सदर अभियान अमळनेर नगर परिषदेचे प्रशासक व मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आले. स्वच्छता निरीक्षक किरण कंडारे, संतोष माणिक मुकादम, शहर समन्वयक गणेश गढरी, प्रभागातील सफाई कर्मचारी यात सहभागी झाले. ही सेवा अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान राबविले जाणार आहे. दरम्यान एकाच दिवसात पालिका कर्मचारी साफसफाई करून सुमारे साडेपाच टन कचरा गोळा करतात. हा विक्रमच म्हणावा लागेल, कारण दररोज ठिकठिकाणी स्वच्छता होऊन सुद्धा एवढा कचरा कसा साठला होता? स्वच्छता करणारे कर्मचारी मग नेमके करतात काय, असा प्रश्न आहे. एकतर आज गोळा केलेल्या कचऱ्याची आकडेवारी खोटी असेल अथवा पालिकेचे स्वच्छता कर्मचारी नेमून दिलेल्या ठिकाणी कामचुकारपणा करत असतील. त्याशिवाय एवढा टन कचरा एकाच दिवसात उत्पादन होणार नाही. त्यामुळे दाल में कुछ काला है. शहरात आजही ठिकठिकाणी कचरा पडलेला असतो, तरीही पालिका नाशिक विभागात प्रथम येते, ही सुद्धा एक जादू आहे. सॉरी, जादू नव्हे, याला चालाखी म्हणतात. असो, पालिकेला सेवा अभियानासाठी शुभेच्छा. अमळनेर शहरात सर्रासपणे वृक्षतोड सुरू आहे. पालिकेची कोणतीही परवानगी न घेता धुळे रस्त्यावरील धनलक्ष्मी स्टील रेलिंगच्या बाजूला असलेल्या प्लॉटमधील भले मोठे निंब जातीच्या वृक्षावर कुऱ्हाड चालवण्यात आली आहे. ज्या प्लॉटवर हा डेरेदार निंब जातीचा वृक्ष उभा होता, ती जागा बाजूच्या दुकान मालकाने घेतल्याने कोणतीही परवानगी न घेता वृक्षतोड केल्याने पालिका अथवा वनविभाग त्या प्लॉट मालकावर कारवाई करण्याचे धाडस दाखवणार का, की चिरीमिरी घेऊन नेहमीप्रमाणे प्रकरण दाबणार, याकडे आता लक्ष लागले आहे. अमळनेर शहरात लाकूडतोड आणि लाकूड तस्करांच्या हालचाली वाढल्या आहेत. वृक्षतोडीकडे पालिका व वन विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. वृक्षतोडीबाबत वन विभागाकडे एखाद्या पर्यावरण प्रेमीने तक्रार केली तर लेखी तक्रार करा, त्यानंतर बघू, असे उर्मट उत्तर वन विभागाचे वनपाल पिंजारी देत असतात. त्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संतप्त भावना आहेत. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचे समजते. वृक्षतोड सुरू असताना खुद्द वन विभाग कारवाई करण्यास कचरत असेल तर कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीचा प्रत्यय पर्यावरण प्रेमींना आल्यास ते नवल नाही. कर्तव्यदक्ष वनपाल सोनवणे यांची बदली झाल्याने शहरात वृक्षतोड वाढल्याचे समजते. त्या जागी पिझारी नावाचे सद्गृहस्थ वनपाल म्हणून हजर झाले आहेत. मात्र ते कोणत्या कारणाने वृक्षतोडीकडे दुर्लक्ष करतात याबाबत पर्यावरणप्रेमीत तर्कवितर्क लावले जात आहेत. तेरापंथ युवक परिषद व विविध सामाजिक संस्थांच्या वतीने अमळनेरात रोटरी हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या मेगा ब्लड डोनेशन ड्राईव्हला प्रचंड दात्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. तब्बल दोनशे पंधरा जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते या अभियानाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यासाठी तेरापंथ युवक परिषद, ओसवाल जैन संघ, जैन सोशल ग्रुप, रोटरी क्लब, भारतीय जैन संघटना, न्यू प्लॉट परिसर विकास मंच, लायन्स क्लब, नगर परिषद, जळगाव जनता सहकारी बँक, अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटना, रोटरेक्ट क्लब यांचे सहकार्य लाभले. रक्तसंकलनासाठी जीवनश्री रक्तपेढीने सहकार्य केले. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळाच्या मयत सभासदांच्या वारसांकडून फॉर्म भरून संस्थेच्या कार्यालयात जमा करण्याचे कोणतेही आदेश संस्थेने दिलेले नाहीत. त्यामुळे सोशल मीडियात फिरणाऱ्या अशा संदेशावरती विश्वास ठेवू नका, अशा प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका, असे आवाहन संस्थेचे सचिव पराग पाटील यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमती द्रौपदीराम कन्या शाळेत निबंध व चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत तब्बल पाचशेहून अधिक विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यावेळी मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातील बाल सुरक्षा विषयावर कार्यरत स्वयंसेवी संस्था प्रतिनिधीसाठी पुणे येथे तीन दिवसीय प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात अमळनेर येथील आधार संस्थेचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. पुणे येथील एस एम जोशी फाउंडेशन यांच्या सभागृहात सोळा ते अठरा सप्टेंबर दरम्यान हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. आधार संस्था प्रतिनिधी प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, प्रकल्प समन्वयक आनंद पगारे, क्षेत्र समन्वयक मोहिनी धनगर, सुनील हिवाळे यांनी यात सहभाग नोंदवला.